नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात आपण विविध बातम्यांचा विस्तृत आढावा घेणारच आहोत, मात्र तत्पूर्वी पाहूयात आजच्या प्रमुख घडामोडी. बेस्टचा संप सलग तिसऱ्या दिवशीही सुरू, मागण्या मान्य होईपर्यंत संप सुरूच ठेवण्याचा इशारा. अंधेरी विमानतळ सिक्युरिटी गार्डच्या दादागिरी विरोधात शेकडो रिक्षा चालकांनी काढला लॉंग मार्च. मंडळ आणि राज्य सरकारच्या आरक्षणाचे भाग एक आणि दोन मध्ये वर्गीकरण करा, ओबीसी महासंघाची मागणी. धोबी समाजाला एस सी मधून आरक्षण मिळण्यासाठी समाज बांधवांचं मुंबईत आक्रोश आंदोलन आणि पुण्यातील खराडीवासियांची घरे वाचवण्याची लढाई अखेर मुंबईच्या आझाद मैदानात. अंधेरी पूर्व स्टेशन ते एअरपोर्ट असं शेअरिंग भाडे घेणाऱ्या चारशे ते पाचशे रिक्षा चालकांनी मुंबईच्या विमानतळावरती धडक दिली. विमानतळावरील मियालच्या सिक्युरिटी गार्डचा रिक्षा चालकांना होत असलेला त्रास, त्यांची दादागिरी आणि मूलभूत सेवा सुविधांसाठी मुंबई उपनगर रिक्षा चालक संघाच्या नेतृत्वाखाली अंधेरी वेअरहाऊस ते विमानतळ असा लॉंग मार्च त्यांनी काढला. हा लॉंग मार्च आहे मुंबई उपनगरातील शेकडो रिक्षा चालकांचा विमानतळावरील मियाल कंपनीच्या सिक्युरिटी गार्डच्या दादागिरीच्या विरोधात. अंधेरी स्थानक पूर्व ते विमानतळ असे शेअरिंग भाडे घेणारे हे रिक्षा चालक माफक भाड्यात प्रवाशांना सेवा देत आहेत, मात्र त्यांना मूलभूत सेवा सुविधांपासून वंचितच राहावं लागतंय. विशेष म्हणजे येथे असलेले शेअर रिक्षाचा बोर्ड काढून टाकण्यात आलाय. कोणत्याही प्रकारचं रिक्षा स्टँड नाही आणि पाण्याची व्यवस्था देखील नाही आणि अशा परिस्थितीत त्यांना आपल्या रोजीरोटीसाठी झगडावं लागत असल्यानं या अन्यायाच्या विरोधात त्यांनी मुंबई उपनगर रिक्षा चालक संघाच्या नेतृत्वाखाली लॉंग मार्च काढल्याचं संघाचे उत्तम ससाने यांनी सांगितलंय.
दोन हजार चौदापासून स्टँड घेतलेला, तेव्हा कर्नल बक्सी म्हणून होते व सुभाष सर होते, ते त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलेलं की आम्ही तुम्हाला आता स्टँड देतो, तुम्हाला इथे समोर टॉयलेट पण बांधून देणार व पाण्याची व्यवस्था पण करणार, हे आम्हाला दोन हजार चौदाला त्यांनी सांगितलेलं. त्याच्यानंतर आजपर्यंत ते त्या गोष्टीला फक्त पुढे पुढे करतच चालले आहे, पुढे पुढे करतच चालले आहे. अगोदर आमचे सहा महिने अगोदर पार्किंग हे जे डब्ल्यू मॅरेजच्या इथे होती, ती पण पार्किंग त्यांनी काढून टाकली. आता समोर हा बोर्ड बघणार पिवळा कलरचा, तो पिवळा कलरचा बोर्ड पण त्यांनी काढून टाकलेला आहे. त्यांना इथे रिक्षावाले नकोत, ते आस्ते आस्ते या रिक्षावाल्यांना इथून बाहेर कसं काढायचं त्याचा हा जास्तीत जास्त जास्तीत जास्त प्रयत्न चालू आहे. तर त्यांना मुंहतोड जबाब देण्यासाठी आज चारशे ते पाचशे रिक्षावाले बस स्टँड असताना धंदा पाणी सोडून ऊन ताण न बघता, भूक न बघता सर्व रिक्षा चालक दुपारच्या टायमाला इथे आलेले आहेत आणि चार ते पाचशे रिक्षावाले या डिमांडला घेऊन आहेत. जसं की जुन्या जागेवर आपलं पार्किंग भेटली पाहिजे, जुन्या जागेवर पार्किंग नाही भेटत तर इथे तीच रिक्षा लावायची पार्किंग भेटली पाहिजे, प्लस पाण्याची सुविधा झाली पाहिजे, टॉयलेटची सुविधा झाली पाहिजे व सिक्युरिटी गार्डची जी दादागिरी आहे ती बंद झाली पाहिजे. ते लॉक लावतात, दोनशे रुपये फाईन हवालदारकडे मारवता मारायला सांगतात. हे भरपूर भरपूर म्हणजे रिक्षावाले कमवणं एअरपोर्टला यायच्या अगोदर ते असा विचार करतात की यार हवालदार पकडेल तर नाही, पार्किंगला जागा भेटेल तर नाही, सिक्युरिटी गार्ड काय गार्ड काय बोलणार की नाही, याच्या भीतीने अर्धे रिक्षावाले एअरपोर्टमध्ये येत सुद्धा नाही. एअरपोर्टचं ठे अंधेरी स्टेशनला समजा पॅसेंजरने विचारलं एअरपोर्टला यायचं आहे काय, तर त्यांच्यासमोर प्रश्नांचा पहाड उभा राहतो की कसं काय एअरपोर्टला जाऊ, हवालदारचा प्रॉब्लेम, सिक्युरिटी गार्डचे प्रॉब्लेम. हे फक्त रिक्षावाल्यांना सतवण्याचं काम चालू आहे. टॅक्सीवाल्यांना हे लोक तीन तीन पार्किंग देऊ शकतात, पण रिक्षावाल्यांना एक पार्किंग द्यायला बोलत नाही. आणखीन आम्ही विचारलं तर बोलतात रिक्षा टॅक्सीवाल्यांबरोबर आम रिक्षावाल्यांनी कंबाईन करू नये. रिक्षावाल्यांनी का कंबाईन करू नये? टॅक्सीवाल्यांनी टॅक्सीवाले प्लेनमध्ये पॅसेंजर घेऊन जातात की आम्ही काय इथं ट्रेनचे पॅसेंजर घ्यायला घ्यायला आलोय काय?
विशेष म्हणजे विमानतळावरती सिक्युरिटी गार्डची दादागिरी ही रिक्षा चालकांच्या सहनशीलतेपलीकडे गेली असल्याचं यावेळी संघाचे आरिफ शेख यांनी म्हटलंय.
दादागिरी हमारे रिक्शा चालक जो बाहर से आते हैं, बोरीवली, कांदिवली, मलाड, उनको डर अपना सिक्योरिटी से। अगर पैसेंजर से बात भी कर लिया, पूछ भी लिया, तो उनको जगह पे ऐसे लॉक मारते हैं, ऐसा लॉक, ऐसा लॉक मारते हैं, ऐसा लॉक मार के दो सौ रुपये फाइन मरवाते हैं, दो सौ चार सौ भाड़ा पूछने के भी फाइन। तीन दिन पहले मेरे एक आदमी को मारे लोगों ने, पोटा केबिन के आगे निखिल करके आदमी, आठ बजे रात को चार गार्ड मिल के मारे। और ऊपर से दादागिरी चौकी भी लेके जाते हैं, इनकी गाड़ी आती प्राइवेट गाड़ी, उसमें हाथ पकड़ के गार्ड अंदर बैठा के सीधा अपना चौकी लेके जाते हैं और बोलते हैं इसको फाइन मारो.
जे डब्ल्यू मेरिट हॉटेलच्या बाजूला ब्रिजच्या खाली रिक्षा चालकांना पार्किंग द्यावी, पिण्याच्या पाण्याची आणि टॉयलेटची व्यवस्था करावी, शेअरिंग रिक्षाचा जुना बोर्ड परत लावावा, सिक्युरिटी गार्डची दादागिरी थांबवावी या प्रमुख मागण्या रिक्षा चालकांनी लॉंग मार्चच्या निमित्तानं समोर आणल्यात आणि याबाबत मॅनेजमेंटनं तुर्तास तरी सकारात्मक दृष्टिकोन दाखवला असल्याचे संघाचे सुंदर पाणमुख यांनी सांगितलंय.
जे टॉयलेटची जी काही मागणी होती आमची आणि पिण्याच्या पाण्याची, तर त्या दोन्हीवरती ते डिसिजन घेणार आहेत. त्यामध्ये आम्ही जे इथे जे शेअरिंगचा जे पंधरा ऑटोला ते अलाव करतात, इथे जागा भरपूर आहे आणि पंधराच्या नंतरच्या ऑटोला इकडे राऊंड मारत राहावं लागतं, त्यामुळे आणि त्यांचं हॅरेसमेंट होतं, त्याच्या अगोदर दुसरे ऑटो घेऊन जातात लोकं. त्यामुळे आम्ही त्यांना तीस ऑटोला इथे स्टँड उपलब्ध करून दिलं पाहिजे अशी मागणी ठेवलेली आहे. त्याच्यावर ते डिसिजन घेत आहेत.
या लॉंग मार्चची दखल तुर्तास तरी मॅनेजमेंटने घेतलेली आहे. मात्र याबाबत कोणताही ठोस निर्णय घेण्यात आला नाही तर आगामी काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघाचे ॲडव्होकेट सुभाष गायकवाड यांनी दिला आहे.
तर आम्ही त्यांना एक नि हे निवेदन दिलेलं आहे आणि क- फ्रायडे दिवशी जे आमचे जे मागण्या क- पुरवठा किती करतील या न करतील, न झाल्यास आणि हा आंदोलन प- मु- मु- आंदोलनाच्या रूपामध्ये पुढे होईल आणि आमच्या मागण्या जोपर्यंत फुलफिल होत नाहीत तोपर्यंत रिक्षा चालक आणि मालक हे दोन्ही मिळून मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही आंदोलन घेऊ, याचं त्यांनी ह्या इशारा ह्या जे सांगणं आहे याची त्यांनी जाणीवपूर्वक त्यांनी घ्यावं, पर्सनली घ्यावं आणि सॉल्युशन करावं.
कॅमेरामॅन अंकुर सहानीसोबत कीर्ती पवार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.